राहणारा 18 पगड जातीचा जो समाज आहे तो सगळा मावळा या नात्याने, मराठा या नात्याने मराठा सेवा संघाने संबोधलेला आहे आणि गेली 35 वर्ष अविरत हे काम करतोय आणि वेगवेगळ्या प्रश्नावर आपण काम करतोय. केवळ आरक्षणाचीच लढाई नाही तर मराठा सेवा संघाने विविध प्रश्नावर फार प्रचंड काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आजही गेली 17 दिवस तर आम्ही पाहतोच आहे. परंतु जेव्हा मी आणि साहेब आपल्यापैकी आता मोठ्या प्रमाणावर लोक आहे, परंतु जेव्हा मी मराठा जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये फिरत होतो तेव्हाही आपण पाहिलेलं आहे की विविध प्रश्नावर साहेबांनी प्रकाश झोत टाकलेली आहे. केवळ आरक्षण हा प्रश्न तर आहेच आहे, तो मराठवाड्यामध्ये जास्त तीव्र आहे, परंतु बाकी प्रश्न आपल्या समाजासमोर आहेत, नव्हे तर बहुजन समाजासमोर आहेत आणि त्याला आपण ताकद दिली पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत मराठा सेवा संघ प्रबळ होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात राहणारे छोटे छोटे समाज, या परिवर्तनवादी चळवळी सगळीकडे, मग मराठा सेवा संघाची चळवळ पहिल्यांदा थंड झाली आणि मग साहेब गेली 2-3 वर्षापासून सांगतायत की या सगळ्या परिवर्तनवादी चळवळी आता थंड झाल्यामुळे जो काही आपला शत्रू आहे तो प्रबळ झालेला आहे आणि वेगवेगळे प्रश्न घेऊन महाराष्ट्रामध्ये कशी दंगल होईल या दृष्टिकोनात महाराष्ट्रामध्ये समाजासमाजामध्ये कसा वितुष्ट येईल आणि हा सगळा समाज एकमेकाशी कसा भांडत राहील अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न जरी या लोकांचा असला तरी परंतु जे समाज आहे या समाजामध्ये प्रत्येक समाज, मग कुठलाही समाज असो, त्या प्रत्येक समाजामध्ये 5-10% लोक वाईट असतातच. ते 5-10% जे लोक आहेत हे सगळं घडवून आणतात आणि त्यामुळे अख्खा समाज बदनाम होतो. हे आपण पाहिलेले आहे आणि गेली 35 वर्ष आपण पाहतोय. आजही तीच परिस्थिती आहे कुठेतरी, मग ते बीड जिल्ह्यातली संबंध असो, कारण मी बीड जिल्ह्यातला रहिवासी आहे. सध्या बीड जिल्ह्यातलं म्हटलं की लोक आपल्याकडे टवकारून बघतात, तुम्ही बीड जिल्ह्यातले आहात का, काय चाललंय बीड जिल्ह्यामध्ये, नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये काय चाललंय, सगळीकडेच ही परिस्थिती आहे. आम्ही परवा परभणीला गेलो होतो, तिथे एका दलित समाजाच्या मुलांचा जो काही खून झाला कस्टडीमध्ये किंवा त्याला मारलं गेलं, अशा प्रकारचे सगळीकडचे प्रश्न आहेत. आणि या सरकारला या प्रश्नावर जे मूळ प्रश्न समाजाचे आहेत ते बाजूला ठेवून असे धार्मिक प्रश्न उभा करून या देशामध्ये जो काही समाज वेगळ्या पद्धतीने विचार करतोय, त्यातल्या त्यात तरुण मुलं जे काही विचार करतायत त्यांना त्याच्यापासून प्रवृत्त करणे आणि मग कुठला तरी धर्म धोक्यात आहे, काहीतरी होत आहे, जाती जातीमध्ये भांडणं होत आहेत. आम्ही पाहतो की सगळीकडे आपण फिरतोय, कुठल्याही आज हिंगोलीमध्ये सगळे 18 पगड जातीची लोक राहत आहेत. मला असं वाटत नाही मनोज दादा की सकाळी उठल्यापासून कुठल्या तरी समाजामध्ये भांडणं चालू आहेत, हिंगोलीमध्ये भांडणं चालू आहेत, असं काहीच परिस्थिती नाहीये. 10-5% 2-5% जी लोक आहेत हे अशी परिस्थिती निर्माण करतायत.